नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारकडून मिळणार पाच हजार रुपयांची मदत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. तर या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर मंडळी, गेल्या वर्षी महाराष्ट्रात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक भागात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे पीक उत्पादनात मोठी घट झाली. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विशेषतः म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या परिस्थितीमुळे अडचणीत सापडले होते. तर मंडळी, दुष्काळी परिस्थिती बरोबरच कापूस आणि सोयाबीनला बाजारात अपेक्षित भाव मिळाला नाही. तर एका बाजूला उत्पादन कमी झाले तर दुसऱ्या बाजूला बाजारभाव घसरले. या दोन्ही आघातामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. तर मंडळी, या परिस्थितीत शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीची मागणी केली आहे. अनेक संघटना आणि राजकीय पक्षांनी या मागणीला पाठिंबा दिला आहे. सरकारने देखील शेतकऱ्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले होते. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्याची घोषणा केली होती. मात्र त्यानंतर काही शासन निर्णय निर्गमित झाला नव्हता, ज्यामुळे विरोधकांनी सरकारवर टीका केली होती. म्हणून एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अखेर राज्य सरकारच्या कृषी विभागाने या संदर्भातील शासन निर्णय म्हणजेच जी आर निर्गमित केला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः याची माहिती दिली आहे. तर मंडळी, शासन निर्णयानुसार राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना किमान एक हजार रुपये व कमाल दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. तर या निर्णयामुळे कापूस उत्पादकांना एकूण एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि सोयाबीन उत्पादकांना दोन हजार सातशे सेहेचाळीस कोटी आणि चौतीस लाख रुपये असे एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयांचे अनुदान वितरित केले जाणार आहे. तर मंडळी, सरकारने जाहीर केल्यानुसार हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात म्हणजे डीबीटी पद्धतीने जमा केले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्वरित आणि पारदर्शकपणे मदत मिळेल. या निर्णयाचे राज्यातील शेतकऱ्यांनी स्वागत केले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. शेतकरी संघटनांनीही या निर्णयाचे कौतुक केले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.